नमस्कार मित्रांनो, RRB exam डेटबद्दल एक महत्त्वाचं अपडेट आहे आणि ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Vishnu Nile या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला रेल्वेच्या एक्झाम डेटबद्दल माहिती मिळणार आहे. नेमक्या रेल्वेच्या एक्झाम कधी होणार आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की 2019मध्ये रेल्वेचे फॉर्म भरलेले आहेत पण अजूनपर्यंत एक्झाम झालेली नाही. तर त्यासंबंधित हे महत्त्वाचं अपडेट आहे. चला तर आपण बघूया. बघा, हे लेटर आहे विनोद कुमार यादव यांचं आणि ते लेटर कुणासाठी आहे? जनरल मॅनेजर यांच्यासाठी. लेटर जरी जनरल मॅनेजर यांच्यासाठी असलं तरी आपल्याला यामधून रेल्वे एक्झाम डेटबद्दल माहिती मिळणार आहे. बघा, याच्यामधले आपण महत्त्वाचे पॉईंट बघणार आहोत. तर बघा, as more than 2.4 crore candidates are to be handled by RRBs. 2.4 crore candidates म्हणजे आपण विचार करू शकतो की 2.4 करोड कॅन्डिडेट्सनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट झालेले आहेत आणि तेवढे जरी विद्यार्थी ॲक्च्युअल ज्यावेळेस एक्झाम होईल त्यावेळेस हजर नाही राहतील, पण रेल्वेनी तशी 2.4 कॅन्डिडेट्स समोर ठेवूनच प्लॅनिंग केलेलं असेल एक्झामचं. आणि त्याच्यामध्ये आणखी महत्त्वाचं म्हणजे एक्झाम कधी होणार आहे त्याबद्दल आपल्याला या पॉईंटमधून, नेक्स्ट पॉईंटमधून आपल्याला माहिती मिळेल की एक्झाम कधी होणार आहे. बघा, examination session may be very long and can extend up to June 2021. तर सर्वात महत्त्वाचं अपडेट याच्यामधून आपल्याला क्लिअर होईल. बघा, ज्या जून 2021पर्यंत ह्या एक्झाम सुरू राहणार आहेत असं विनोद कुमार यादव यांच्याकडून जनरल मॅनेजर यांना सांगण्यात आलेलं आहे आणि त्यासंबंधी मग विद्यार्थ्यांना तशा प्रकारच्या ट्रेन प्रोव्हाइड करायच्या आहेत. तर मग त्याच्यासाठी हे लेटर आहे. पण याच्यामधून आपल्याला जे अपडेट मिळालेलं आहे की जून 2021पर्यंत एक्झाम सुरू राहणार आहेत आणि आपल्याला माहीत आहे की 15 डिसेंबरपासून मिनिस्ट्रियल अँड आयसोलेटेड कॅटेगरीची एक्झाम सुरू होणार आहे. यांनी समोर कुठल्या एक्झाम आहे ते पण दिलेलं आहे. बघा, namely isolated and ministerial categories NTPC level 1. Level 1 म्हणजेच काय? Group D exam. म्हणजे आता आपल्याला समजू शकते की 15 डिसेंबरपासून मिनिस्ट्रियल अँड आयसोलेटेड कॅटेगरीची एक्झाम आणि जानेवारीपासून NTPCचे एक्झाम सुरू होऊ शकते आणि एक्झाम ही 3 महिने सुरू राहणार, कारण की आपल्याला माहीत आहे की इतक्या मोठ्या कॅन्डिडेटनी फॉर्म भरलेले आहेत आणि कोविड-19च्या या पॅन्डेमिकमध्ये ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार एक्झाम घ्यायची आहे, त्याच्यामुळे इथं वेळ लागणार आहे आणि कमीत कमी 3 महिने जरी एक्झाम सुरू राहिली NTPCची तरी जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत NTPCची एक्झाम सुरू राहील. ची एक्झाम संपल्यानंतर एप्रिलमध्ये ग्रुप डीची एक्झाम सुरू होईल. ग्रुप डीची एक्झाम आणि ग्रुप डीची एक्झाम हे एप्रिल, मे आणि जूनपर्यंत चालू शकते आणि तेच त्यांनी इथं सांगितलेलं आहे की जून 2021पर्यंत एक्झाम सुरू राहणार आहेत. म्हणजे आता इथं क्लिअर झालेलं आहे की 15 डिसेंबरपासून मिनिस्ट्रियल अँड आयसोलेटेड ची जी एक्झाम आहे ती स्टार्ट होणार. त्याच्यानंतर मग जानेवारीमध्ये NTPC आणि एप्रिलमध्ये ग्रुप डीची एक्झाम सुरू होणार आहे. त्यामुळे आता 4 ते 5 महिन्यामध्ये आपल्या एक्झाम, सर्व एक्झाम होणार आहेत. आणि 2019पासून जी आपण वाट बघत होतो, कारण की आपल्याला माहीत आहे की रेल्वे ग्रुप डीच्या 1,05,000पेक्षा जास्त जागा आहेत, NTPCच्या 35,000पेक्षा जास्त जागा आहेत. त्यामुळे अभ्यास सुरू ठेवा, कारण की जानेवारीपासून NTPC exam सुरू होणार आहेत आणि एप्रिलपासून ग्रुप डी एक्झाम. त्यामुळे आपल्याला माहीत आहे की यानंतर पुढे अशा इतक्या मोठ्या व्हॅकन्सीज कधी येणार हे सांगता येत नाही. त्यामुळे ही एक सुवर्ण संधी आहे, त्यासाठी अभ्यास सुरू ठेवा आणि जे क्वेश्चन पेपर आहे त्याची पण प्रॅक्टिस करा. Thank you very much.